निसर्गसंपन्न सातपुड्या डोंगर रांगात नशेची शेती पाहायला मिळते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजा शेती सध्या जोरात सुरू आहे. कपाशी तुरीच्या आडून गांजाची शेती सुरू होती. धुळे पोलिसांनी ही गांजाची शेती संपूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. गांजा शेतीचं एक्सक्लुझिव्ह दृश्य लोकशाही मराठीच्या हाती लागलंय. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल या संपूर्ण प्रकारामुळे उपस्थित केला जातोय. राज्याच्या ग्रामीण भागातही नशेची पाळंमुळं आता रुजताना पाहायला मिळत आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुबाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
याच संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते अतुल लोंढे आपल्या सोबत जोडले गेलेत. अतुलजी, आता धुळ्यात गांजाची शेती ही सापडली आहे. गांजाची शेती आता धुळे पोलिसांकडून उद्ध्वस्त करण्यात आली आहे. राज्याच्या ग्रामीण भागातही आता नशेची गांजाची शेती केली जाते, काय प्रतिक्रिया द्याल?
मला असं वाटतं की गुजरात महाराष्ट्रावर सूड उगवतोय का?
हम्म
आतापर्यंत प्रचंड प्रमाणावर Drugs सापडत होतं, ड्रग्सच्या फॅक्टऱ्या सापडल्या नाशिकमध्ये. गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर ह्या सगळ्या गोष्टी घडतात आहे आणि त्याचा लोन पुणे, नाशिक, नागपूर या सगळ्या भागांमध्ये येत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर तरुणांना नशेच्या आहारी जाण्याचा कार्यक्रम जो आहे तो जाणीवपूर्वक राबवला जातोय का, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
हम्म हम्म
अशा पद्धतीनंच काही जागतिक महाशक्तींनी अफगाणिस्तान बर्बाद केलेला इतिहासामध्ये आपल्याला माहिती आहे.
हम्म
सत्तरच्या दशकामध्ये चांगला असलेला अफगाणिस्तान नंतर अफूची गांजा शेती निर्माण करणारा, नंतर बंदुकीच्या गोळ्यामधून तरुणांचे आयुष्य खराब करणारा जसं झाला होता, तसं ह्यांचं करण्याचा प्लान आहे का महाराष्ट्राचा?
हम्म
काय महाराष्ट्राने असं यांचं वाईट केलेलं आहे आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री काय करत आहे? म्हणजे याच्यापेक्षा अजून कायदा सुव्यवस्था रसातळाशी गेलेली आहे याचं दुसरं उदाहरण काय राहू शकतं?
हम्म
आणि तरी पण पदावर बसून हातात बंदुकीचे पोस्टर टाकून बदला पुरा असे जर दाखवत असेल, काय आहे म्हणजे हे आम्ही युगांडामध्ये आणि अफगाणिस्तानमध्ये पाहिलं अशा पद्धतीचं, ते महाराष्ट्र तसा करायचा आहे का यांना?
हम्म
नागरिक याची नक्कीच दखल घेतील आणि यांना मोठी शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये. अतिशय वाईट स्तरावर महाराष्ट्राची बदनामी होत चाललेली आहे. नुसते बलात्कार, बलात्कारांना वाचवण्याचा प्रयत्न, गांजा, अफू, Drugs, एम डी हे काय याच्यासाठी महाराष्ट्र नोंद होता का? महाराष्ट्रात महात्मा फुले, शाहू, आंबेडकर अशा अनेक मोठ्या विभूतींच्या नावांनी महाराष्ट्र ओळखला जात होता. सामाजिक सुधारणासाठी महाराष्ट्र ओळखला जात होता, औद्योगिकरणासाठी महाराष्ट्र ओळखला जात होता, महाराष्ट्र जातीय धार्मिक एकता सलोख्यासाठी ओळखला जात होता. स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठा योगदान देणारा महाराष्ट्राला यांनी कुठं नेऊन ठेवलेला आहे हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे.
हम्म नक्कीच अतुलजी, धन्यवाद आपण लोकशाही मराठीला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.